मुंडगाव येथील बाजारपुरा येथे राहणारे सचिन हरिभाऊ ठाकरे यांच्या घरातील बेडरूममध्ये त्यांचा 9 वर्षीय स्वराज सचिन ठाकरे हा मुलगा झोपलेला अवस्थेत असताना अचानक बेडरूमला आग लागली. बेडरूममधून धूर निघत असल्याचे वडील सचिन भाऊ ठाकरे यांना आग लागल्याचे दिसताच वडिलांनी मुलाला वाचविण्यासाठी धाव घेतली असता वडील सचिन हरिभाऊ ठाकरे वय 40 वर्ष हे सुद्धा आगीत गंभीररित्या भाजल्या गेलेत. वडील सचिन हरिभाऊ ठाकरे वय 40 वर्ष हे सुद्धा आगीत गंभीररित्या भाजल्या गेले होते. जखमी दोघांनाही अकोला येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मुंडगावात आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाची गाडी सुद्धा दाखल झाली होती. तोपर्यंत गावकऱ्यांनी आग विझवण्यात मदत केली होती. अखेर या आगीत भाजलेल्या दोघाही बापलेकांचा मृत्यू झाला आहे. आगीत अंदाजे सोने चांदीचे दागिने अंदाजे किंमत 3,75,000, कपडे व घरेलू साहित्य अंदाजे किंमत 3 लाख व नगद रोख रक्कम 1,85,000 रुपये जळून खाक झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अकोट ग्रामीणचे API Yogita Thackeray, beat Jamadar Nilesh Khandare, police constable Jadhav, police constable Galande Vairade, नायब तहसीलदार सुनील धोटे, मंडळ अधिकारी मनोहर लढाऊ, तलाठी आशेर परमार्थ यांनी भेट देऊन पाहणी केली. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनात बीट जमादार निलेश खंडारे पोलीस कर्मचारी करीत आहेत.